हर नर्मदे हर. हे पहा, हे दोन सख्खे भाऊ आणि दोन सख्खी मावस बहिणी आहेत. हे जावा जावा आहेत आणि हे आलेले आहेत महाराष्ट्रातून. आता यांची आपण मुलाखत घेऊ आणि यांचे अनुभव ऐकून घेऊ. नर्मदे हर, नर्मदे हर. तुमचं नाव काय?
शालिग्राम पाटील.
अच्छा, कुठून आला तुम्ही?
धुळे जिल्हा, साक्री तालुका, मालपूर कासारी गाव आहे.
अच्छा.
महाराष्ट्रात.
ताई?
माझं नाव कल्पना शालिग्राम पाटील.
हां हां, अच्छा. आपला अनुभव एखादा सांगता? म्हणजे तुम्ही आता परिक्रमा कधीपासून सुरू केली?
आम्ही 10 नोव्हेंबरपासून सुरू केलं.
अच्छा, मग काय काय अनुभव आले सांगा आपलं.
हां. अनुभव तर पुष्कळ आले आहेत, वर्णन करायला म्हणजे इतका टाईम नाही आपल्याकडे.
नाही, पण एकच सांगायचं, एक दोन सांगा जे सगळ्यात जास्त हे झालं.
हां, मला सर्दीचा जास्त त्रास होता.
हां.
थंड पाण्याने आंघोळ केली म्हणजे लगेच सर्दी व्हायची.
अच्छा, हां.
आता तितकं नाही.
हां.
हां, मैयामध्ये आंघोळ करून येतो तरी पण सर्दी होत नाही.
आता सर्दी त्रास कमीच झाला कम्प्लेटच.
नाही, कमी झाला.
बरं, दुसरा एखादा अनुभव सांगा, काय तुम्हाला अनुभव आला एखाद्या ठिकाणी?
अनुभवचा असं आहे, आता मैयाचं समजा एखाद्या वेळेस आपण चहाचा नाकार दिला कुठं, तर त्या दिवशी जेवण भेटलंच नाही.
हां.
2 दिवसाचा अनुभव आहे असा.
<laughs> आलं ना?
पहिल्याच दिवशी अनुभव आला होता.
आम्हालाही आला आहे.
एका टेकडीवरून बोलवलं आम्हाला चहा प्यायला.
<laughs> हां.
जेव्हा आपण परिक्रमा उचलली नाही, सुरुवात केली आणि तटाने जात होतो, एका ठिकाणी बाबाजींनी बोलवलं किंवा चहा प्रसादी घ्या.
हां. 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 हां.
आम्ही म्हटलं आम्ही चहा पित नाही.
हां.
तर त्या दिवशी आम्हाला डायरेक्ट संध्याकाळी 6 वाजता जेवण भेटलं.
<laughs> आमच्याकडे झालं नाही.
मैयाने जेवण दिलं नाही.
बरं,
हा फार मोठा अनुभव आहे.
मोठा अनुभव तुम्हाला. तुमचं ताई, तुमचं काय एखादा अनुभव?
हा
माझा अनुभव खूप आहे. माझं आहे ऑपरेशन झालेलं.
हां.
मला तिखट बिलकुल खाता येत नव्हतं, पण आता मी सगळं खाऊ शकते.
हां.
हे लोक जे आश्रमात जे बनवलेलं असतं ते खाऊ शकते.
ते सगळं खावतात. हां.
आधी नाही खाता यायचं मला.
खोडा खाऊन घेतला ठेचा.
अच्छा, हां हां.
मिरचीचा ठेचासुद्धा खाल्ला नाही.
अच्छा, हां.
म्हणजे एवढं मैयाचं पाणी पिलं, मैयाची घाटावर आंघोळ केली ना, तर मैया आपल्याला पार करते सगळ्या गोष्टींना.
हां हां हां.
एवढा मोठा अनुभव आहे मला. म्हणजे मलाच माझ्या हे होत आहे की मैयाने माझ्यावर एवढं हे केलं.
हां हां. नर्मदे हर.
नाही.
दुसरा एखादा अनुभव?
दुसरा आता मैयाच आहे सगळं आपल्यासोबत मैयाच आहे.
बरं, ठीक आहे. आता यांचं ऐकूया. नर्मदे हर नर्मदे. तुमचं नाव?
शंकर पाटील, राहणार मालपूर कासारे, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
हां. अच्छा, आपलं काय अनुभव?
अनुभव असा आला, आपल्याला मैया कुठे घेऊन जाणार आहे, आपला मुक्काम कुठे आहे, आपल्याला दुपारी कुठे जेवायला भेटणार, चिंता करायचं काम नाही.
हां. हां. हां.
मैया घेऊन जाते बरोबर, रस्तासुद्धा बरोबर काढता येते त्यांना.
हां. अच्छा.
पुन्हा मैया समजा आता ग्रुप राहिला 15-20 लोकांचा, ते 15-20 कधीही बरोबर चालत नाही, त्यांच्यात खटके पडल्याशिवाय राहत नाही.
हां. अच्छा. अच्छा. हां.
5 जरी राहिले ते अलग अलग होतात.
हां.
पुन्हा तब्येतीची चिंता करायचं काम नाही.
हां.
आत्तापर्यंत आपण जो प्रवास केला याच्यात कुठल्याही प्रकारचा अडथळा आला नाही आणि अडथळा येऊ देत नाही मैया.
हां. हां. अच्छा.
असे
एखादा अनुभव काय आला?
अनुभव असा आहे,
अंगावर सारा आणणारा.
अंगावर शार मंदिरात गेले, आपण दर्शन घेतलं, अंगावर शार येतात.
हां. हां.
आणि अनेक ठिकाणी आता मी गजानन महाराजांच्या इथं गेलो होतो, नतमस्तक झाल्यानंतर अंगावर एकदम शहारे आले आणि ऊब आली बा शरीरात असं वाटतं.
हां. अच्छा. ताई, तुमचा एखादा?
नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे.
मी तर पुष्कळदार पडली.
इथं बघायचं.
हो, पुष्कळदार पडली, पण मैयाने मला आदर झेलून
हां.
एका बोला.
घेतलं.
हां.
माझे पाय असे दोघी याच्यासारखे झाले तरी मला काहीच लागलं नाही.
बरं.
मैया मैया म्हणजे अशी मुलांना एकदम हौसकने झेलून घेते.
अच्छा. अरे वा. हां.
तर मैयाची खूप कृपा आहे.
हां.
सध्या सगळ्यांना राहो ही कृपा. नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे. हे होते धुळेंचे दोघं बंधू, पाटील बंधू आणि दोघी बहिणी, मावस बहिणी, जावा जावा आहेत.
जावा जावा.
नर्मदे हर नर्मदे हर. त्यांचा अनुभव थोडक्यात सांगितलं आहे त्यांनी. आणि कधी कुठं भेट झाली तर पुढचा अनुभव आपण ऐकू. नर्मदे हर नर्मदे हर. शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नर्मदे हर.